मंचर नगरपंचायत निवडणूक मतदान प्रक्रियेच्या दिवसाला अवघे 10 दिवस उरले आहेत आणि या 10 दिवसामध्ये सर्व उमेदवार जे आहेत ते मोठ्या प्रचाराला लागले आहेत. घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेणं, त्यांसह त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं, इतरही त्यांची समजूत काढणं आणि ते मत आपल्याकडे वळवण्यामध्ये सगळे उमेदवार सध्या व्यस्त दिसत आहेत. आपण आता मंचरमधील सुतार आळी तर या ठिकाणी आल्यानंतर काही मतदार आपल्यासोबत आहेत. आपण आता महत्त्वाचं बोलणार आहोत नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबाबत. आपण मतदारांना प्रश्न विचारणार आहोत, त्यांचं काय भावना आहेत, त्यांच्यापर्यंत कोण पोचलं आहे, कोण त्यांच्या ज्या आहे ते समस्या सोडवू शकतं, कोण त्यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार योग्य वाटतो, आपण या सर्व विषयावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव शकील हकीम.
हां.
आम्ही प्रॉपर इथलेच रहिवासी.
हां.
आणि या कामामध्ये साधारण प्रवीण मोरडेंनी उत्तम काम केलं. त्यांच्या मिसेस उभे आहे, परत त्यांनी जे ब्लॉकचे वगैरे किंवा रस्त्याचे कामं उत्तम केलेली, त्यामुळे आणि बाकी काय प्रॉब्लेम्स नाही.
हां. हां.
मला वाटतं ते निवडून बी येतीलच.
बरं, याच्यात तुम्हाला एक असं विचार होतं का आता तुमच्यापर्यंत कोण कोण उमेदवार आले आणि तुमच्या गाठीभेटी काय झाल्या, त्यात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्ष पदाचे कोण कोण उमेदवार तुम्हाला भेटायला होते, काय सांगाल?
हो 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 हो. हां, शक्यतो आमचे ह्याच मला वाटतं राष्ट्रवादीचेच उमेदवार जास्त करून मिळाले आले.
राष्ट्रवादी.
हां, मग ते येऊन भेटले आम्हाला जास्त करून, मोनिकाताई आणि हे मोरडे साहेब, मुर्मेताई.
बरं, तुम्हाला आतापर्यंत जे उमेदवार तुम्हाला येऊन भेटले तर तुम्हाला या सर्वांमध्ये योग्य उमेदवार असा कोण वाटतो?
आता ते नगराध्यक्ष नगर याला आणि नगर याला हे तेच चांगले आहे, दोन्ही बी उत्तम आहे.
राष्ट्रवादी अजित पवार पार्टी
राष्ट्रवादी हो, अजितदादा पवार तेच उत्तम आहे.
यांचं. बरं, ठीक आहे. का काय कारण त्याच्या मागे?
हे बघा, एक तर तुमची कामं पूर्ण होतील, दुसरं एक पाठपुरावा होतो व्यवस्थित, आणि गावातली लोक आहे, त्याच्यामुळे आम्ही कधी भेटू शकतो त्यांना, असं आहे.
हम्म. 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 बरोबर. यासोबत अजूनही मतदार आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगा.
अली इनामदार.
काय वाटतं तुम्हाला आतापर्यंत कोण कोण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार येऊन भेटले तुम्हाला?
नाही, नगराध्यक्षपदी उमेदवार आम्हाला मोनिकाताई बाणखेले येऊन भेटले आणि त्यांचा प्रसाद आमच्या वार्डात त्यांना खूप प्रतिसाद आहे.
हम्म. म्हणजे आता एकच उमेदवार भेटला का आतापर्यंत तुम्हाला?
आणि आमचे वार्ड उर्मिलाताई मोरडे ते बी आम्हाला येऊन भेटले.
हम्म. हम्म.
त्यांना बी ते आमच्या वार्डातून त्यांना खूप प्रतिसाद चांगला आहे.
बरं, हे सगळं आहे, तुमचं असं म्हणणं आहे का त्यांना तुमच्या वार्डातून प्रतिसाद चांगला आहे, तर याच्या मागे कारण काय आहे?
याच्या मागं कारण असं नामदार साहेबांच्या फंडातून आमचे प्रवीण मोरडे यांनी आमचे संभाजी चौक ते भरण्यात गल्ली पूर्ण सिमेंटचा रोड, दोन्ही साईडनी ब्लॉक आणि हुसेनाबादमध्ये आमच्या ब्लॉकचं पूर्ण रोड बनवून दिला आहे. सगळ्या लायटिंगचं पूर्ण त्यांनीच करून दिलेलं आहे. आमचे सुतारआळीचे दोन्ही साईडचे रोड सिमेंटचे रोड झालेले आहे आणि आमचे आजाखाना पंचतनी येथे नामदार साहेबांतर्फे आमच्या आजाखाना पंचायतनीला 10 लाख रुपये फंड टाकून त्यांनी ब्लॉक बसून दिलेले.
विकास कामं मोठ्या प्रमाणात झाले.
विकास कामं मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेले.
बरं, आता हे सगळं झालं, विकास कामं झाली, मात्र हे सगळं होत असताना हा मधला जो काळ पाहिला आपण निवडणूक येण्याआधीचा जो काही 2-3 महिन्याचा आहे, याच्यामध्ये खूप भ्रष्टाचाराचे आरोप झाले, तर त्याचा काही परिणाम होईल असं वाटतं का काही?
नाही, आमच्यातर्फे तर काय आमच्या या दोन्ही आमच्याकडं वार्डात काही परिणाम होणार नाही. आमच्यातर्फे खूप काम झालेले आहे आणि हे काय जे भ्रष्टाचारचं सांगतात त्यांनीच काय त्यांनाच काय काम करता नाही आले म्हणून ते खूप लोकांचं भ्रष्टाचार काढतात.
बरोबर, म्हणजे जे निष्क्रिय उमेदवार आहेत तेच भ्रष्टाचाराचं बोलतायत. ठीक आहे, कोण कोण येऊन भेटलं तुम्हाला उमेदवारांपैकी?
आमचे दोनच उमेदवार येऊन भेटले आम्हाला आतापर्यंत.
हां.
एक उर्मिलाताई भेटले आणि मनीषाताई भेटले, दोघं जण भेटले.
हम्म, हम्म.
दोघांची कामं खूप चांगली इकडची.
हम्म.
प्रवीण सरांचं तर काय बोलावं मी आता, 2015पासून ते सत्तेत नव्हते, कशात नव्हते, तरी त्यांनी या भागातला विकास साहेबांच्या फंडाच्या माध्यमातून खूप विकास केलेला आहे इकडे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी रस्त्याची कामं आहे, पाण्याची कामं आहे, भरपूर कामं त्यांनी त्यांच्या माध्यमातून केलेली आहे.
एकंदरीत या भागातील आजूबाजूचे मतदार आहे, हे एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, कुणाच्या बाजूने, उमेदवाराच्या बाजूने कौल देतील, काय वाटतं त्याच्याबद्दल? म्हणजे तुम्ही आता त्या ठिकाणी राहताय, फिरताय, अंदाज आहे तुम्हाला?
1980पासनं साहेबांचा वार्ड आहे हा. वळसे पाटील साहेबांना वार्डानं मानणारा वार्ड आहे. साहेबांचा आणि दादाचंच काम हा वार्ड करणार आहे आणि त्यांचेच उमेदवार या वार्ड 2 नंबर भागमधून निवडून येतील.
नक्कीच या 2 नंबर प्रभागामध्ये नक्कीच दिलीपरावजी वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा बऱ्यापैकी प्रभाव दिसतो या ठिकाणी. या ठिकाणी बऱ्यापैकी लोकांचा कल त्या भाग या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराकडून दिसतोय. त्याचबरोबर काय बोलायचं तुम्हाला?
आमच्या इकडं आरोग्य शिबिर झालं होतं लय मोठं, त्याला खूप प्रतिसाद भेटलेला आहे. चष्म्याचं आरोग्य शिबिर झालं, ते आपले मोनिकाताई बाणखेले यांच्यातर्फे लय मोठं आमच्या एरियामध्ये आरोग्य शिबिर झालेलं आहे. सगळ्यांना चष्मा वाटप झालेलं आहे त्यांच्यातर्फे, लय लोकांना चष्मे आणि सगळ्यांना चेकिंग करून दिलेलं आहे, चेकअप केलेलं.
नक्कीच. नक्कीच यांचं या मतदारांचं असं म्हणणं आहे की आता सध्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिकाताई बाणखेले यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर झालेले आहेत, सामाजिक कामं झालेली आहेत, तरी बऱ्यापैकी मतदारांचा कल हा मोनिकाताईंच्या बाजूने सध्या तरी दिसत आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.